खऱ्या अर्थाने ते क्रीडापटूच होते, चुकून कृषी मंत्री झाले होते.
ते क्रीडापटूच होते, चुकून कृषी मंत्री झाले. काँग्रेसकडून माणिकराव कोकाटे यांच्यावर सडकून टीका. सिरियस आणि जबाबदार माणूस जर कृषी मंत्री झाला असता तर शेतकऱ्यांचे नुकसान कमी झाले असते. काँग्रेसचे शैलेश अग्रवाल यांची टीका. आधीचे कृषी मंत्री हे क्रीडापटू राहिले आणि ते चुकून कृषी मंत्री झाले. सत्ताधारी पक्षातील अर्बन बिझनेस क्लास हा शेतीसाठी सगळे धोरण ठरवत असतो, त्यामुळे खरी गल्लत होत आहे. सिरियस आणि जबाबदार माणूस जर राज्याचा आणि देशाचा कृषी मंत्री झाला असता तर शेतकऱ्यांचं नुकसान कमी झालं असतं, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी झाल्या असत्या, अशी टीका CONGRESS किसान सेलचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी केली आहे. शैलेश अग्रवाल यांनी माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर सडकून टीका केली आहे. या पद्धतीचे क्रीडापटू जे आहे, ज्यांचं खेळण्याकडे जास्त लक्ष होतं, मग ते रमी असो किंवा सोल्टायर याकडे जास्त लक्ष होते, ते गेले याचा शेतकऱ्यांना आनंदच आहे, असे शैलेश अग्रवाल यांनी वर्ध्यात प्रतिक्रिया देताना म्हटले आहे.
नक्कीच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे. मी वारंवार बोललो की या कृषी मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवायला पाहिजे. खऱ्या अर्थाने ते क्रीडापटूच होते, चुकून कृषी मंत्री झाले होते. आणि आत्ताच मी बोललो की अर्बन बिझनेस क्लास जो आहे सत्ताधारी पक्षाचा, हा शेतीसाठी सगळे धोरणं ठरवतोय. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होतंय आणि खरी गल्लत होते. खऱ्या अर्थानं एखादा सिरियस माणूस, जबाबदार माणूस हा या राज्याचा आणि देशाचा कृषी मंत्री जर असता तर शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन काही प्रमाणात शेतीचं होणारं नुकसान हे कमी करता आलं असतं आणि शेतकरी आत्महत्या कमी करता आल्या असत्या आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना आर्थिक सुखीचे दिवस काही प्रमाणात का असेना पण आपल्याला आणता आले असते. परंतु या पद्धतीचे जे क्रीडापटू आहेत आणि ज्यांचं खेळण्याकडे, रमी असो की सोल्टायर असो, याकडे जास्त लक्ष आहे, अशा पद्धतीचे कृषी मंत्री होते, ते गेले, याचा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना आनंदच आहे.